नोटबंदीचा देशाच्या विकासावर काहीही परिणाम होणार नाही, असा दावा करणारा मोदी सरकार आणि भाजप नेते सातत्याने करताना दिसतात. मात्र या दाव्याला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने I M F जोरदार धक्का दिला आहे. नोटाबंदीचा भारताच्या विकास दरावर विपरीत परिणाम होणार असल्याचं भाकीत I am एफने वर्तवले आहे. चालू आणि पुढील आर्थिक वर्षात भारताचा आर्थिक विकास सात पॉईंट सहा टक्क्यांवरून घसरून सहा पॉईंट सहा टक्के इतका असेल, असा अंदाज I am एफच्या वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक या अहवालात वर्तवण्यात आला आहे. नोटाबंदीचा भारताच्या विकास दरावर परिणाम होणार असल्याचं जागतिक बँकेच्या अहवालातही नमूद करण्यात आलं आहे. I am एफने यावेळी असाही अंदाज वर्तवला आहे की दोन हजार सोळा या वर्षात अर्थव्यवस्थेची गती कमी झाली होती. मात्र पुढील दोन वर्षात अर्थव्यवस्था सुधारणा दिसण्याची आशा आहे. शिवाय विकसनशील देशांच्या बाजारामध्येही उत्साहाचं वातावरण आहे. चालू आर्थिक वर्ष आणि पुढील आर्थिक वर्ष भारतीय अर्थव्यवस्थेसाठी निराशाजनक आहे. मात्र दोन हजार अठरा साली भारतीय अर्थव्यवस्था सात पॉईंट सात टक्क्यांचा अंदाजित वाढीचा दर गाठू शकते, असेही I am एफने आपल्या अहवालात म्हटले आहे.